संभाव्य परिस्थितीची मिरजेतील कृष्णा घाट येथे आयुक्त शुभम गुप्ता यांनी केली पाहणी. मिरजेतील कृष्णा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फुटांवर, संबंधित अधिकाऱ्यांना केल्या सूचना. संभाव्य पूरपरिस्थितीबाबत सांगली, मिरज आणि कुपवाड महा शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी मिरजेतील कृष्णा घाट येथे आज दिली. त्याच अनुषंगाने कृष्णा नदीची पाणी पातळी प्रभावित होणारे भाग याबाबत अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली व संबंधित अधिकाऱ्यांना याबाबतच्या सूचना दिली असल्याची माहिती त्यांनी दिली. तर आता तरी कृष्णा घाट कृष्णा नदीची पाणी पातळी त्रेचाळीस फुटांपर्यंत असून या पाण्या पाण्याजवळ चरण्यासाठी जनावरे सोडतात, त्यांच्यावर प्रभाव होतो. त्याच अनुषंगाने सदरची जनावरे सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना सुद्धा नागरिकांना दिल्या आहेत. शिवाय ज्यांच्याकडे जागा नाही अशासाठी मिरजेतील जनावर बाजारात ही जनावरे ठेवण्याची सोय केली असून जनावरांसाठी चारा, पाणी आणि आरोग्य तपासणी यंत्रणा सुद्धा महापालिकेच्या वतीने उभारण्यात आल्याची माहिती. तर पाणी पातळी ही पन्नास फुटांपर्यंत गेल्यास नागरी वस्तीवर याचा प्रामुख्याने प्रभाव पडतो. त्यामुळे नागरिकांना महत्त्वाची सूचना दिली आहे की एक बॅग तयार करून ठेवायची आहे, त्यामध्ये अत्यावश्यक लागणाऱ्या वस्तू जवळ ठेवायच्या आहेत. त्या वस्तू घेऊन महापालिका आणि जिल्हा प्रशासनाकडून सोय केलेल्या निवारा केंद्रात स्थलांतरित होण्यासाठी मदत होईल. शिवाय महापालिका जिल्हा प्रशासनाकडून वेळोवेळी नागरिकांना माहिती आणि सूचना देण्यात येतील. शिवाय आपत्ती मित्र या ॲपच्या माध्यमातून सर्व माहिती दिली जात आहे. नागरिकांनी सुद्धा प्रशासनाच्या सूचनेचं पालन करावं, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन आयुक्त शुभम गुप्ता यांनी केलं आहे.
कृष्णा घाटावर जाऊन आलो, तिकडे त्रेचाळीस फुटापर्यंत आता पाणी पोचलं आहे. सरासरी पंचेचाळीस फुटावर पोचल्यानंतर आपले अलीकडचे भागात जे जनावर चरायला जातात ते जनावर आता आपल्याला शिफ्ट करण्याची गरज पडणार आहे. त्यासाठी काही प्रमाणात निम्म्या लोकांशी पण बोलणं झालं. त्यांनी म्हटलं आहे की ते बऱ्यापैकी आपले स्वतःच्या घरासमोर किंवा रिलेटिव्हच्या घरासमोर त्या जनावराला ठेवणार आहेत. तरी पण काही प्रमाणात आपले जे मार्केट यार्ड इथे आप जे आपलं जनावराचं मार्केट आहे तिकडे जे जागा आपण शासकीय पद्धतीने फिक्स केली आहे तिकडे पण व्यवस्था केलेली आहे. तसे सूचना त्यांना देण्यात आली. काही नंबरमध्ये जनावर तिकडे पण घेऊन येण येणार आहेत लोक. ते आल्यानंतर त्याचे आरोग्य जनावराच्या आरोग्याची तपासणी तसेच त्याच्या चाऱ्याची व्यवस्था महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेली आहे. सरासरी पन्नास फुटावर पोहोचल्यानंतर आपल्याला मनुष्याच्या स्थलांतरण करण्याची गरज पडणार आहे. महानगरपालिकेच्या वतीने सर्व सूचना देण्यात आलेली आहे. लोकांना हेही आवाहन करण्यात आलं आहे की त्यांनी एक पिशवी तयार करून ठेवायची ज्याच्यामध्ये सर्व एसेन्शियल आयटम्स असतील, जेणेकरून कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचता येईल. महानगरपालिका पूर्णपणे सज्ज आहे. कुठल्याही प्रकारची भीती वाटण्याची किंवा घाबरण्याची गरज नाहीच आहे. तरी पण जसं जसे सूचना येईल तसं तसे महानगरपालिकेच्या सूचनाप्रमाणे जर लोकांनी कारवाई केली त्याप्रमाणे निवारा केंद्रामध्ये पण व्यवस्था आहे, तरी कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची गरज पडणार नाही. माझं आवाहन राहील की कुठल्याही प्रकारची गैरसमज करू नका, कुठल्याही प्रकारची भीती वाटू नका, कुठल्याही प्रकारची फेक न्यूजवर बिलीव्ह करू नका. जसं जसं ऑथेंटिक सोर्सवर आपत्ती मित्र ॲपवर आम्ही सूचना देणार किंवा आपले ऑफिशियल व्हीकल्स फायर व्हीकल्सप्रमाणे सूचना देणार त्याप्रमाणे कारवाई करावी. बाकी सर्व जबाबदारी महानगरपालिकेच्या पद्धतीने पार पाडण्यात येईल.